निर्भीड, निपक्ष व रोखठोक माध्यम Aapla Sahyadri News, आवाज जनहिताचा.
बोलायला सुद्धा शब्द माझा जड वाटतोय, मला मला जड वाटतोय. अरे 21 वर्षाची माझी लोहार समाजाची मुलगी जी मतिमंद होती, मतिमंद, त्या मतिमंद मुलांना कपडे घालायला सुद्धा आपण सांगतो. त्या 21 वर्षाच्या या मतिमंद माझ्या मुलीवर या 80 वर्षाच्या नराधमानं बलात्कार केला होता, बलात्कार. तुम्ही सांगा, महेश लांडगे करतोय ते चुकीचं आहे का बरोबर आहे? अशा नराधमांना ठेचण्यासाठी महेश लांडगे आज छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांना स्मरून सांगतो, असं कोण गावलं तर मी तुमच्या बरोबर आहे, त्याला पोलिसांच्या सुद्धा ताब्यात द्यायची गरज नाही. भर चौकात, भर चौकात, भर चौकात त्याचा चौरंग्या करायचा आपण सगळ्यांनी. आज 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 या धर्मस्थळावर आपण सगळ्यांना एक नम्र विनंती करतो, आपण सगळे एक आहोत तर सेफ आहोत. आता जे वातावरण पूर्ण महाराष्ट्रात चाललंय त्याला स्मरून सांगतो मित्रांनो, माझ्या बांधवांनो, आपल्या सगळ्यांना जर आपण एक नाही राहिलो तर ही 21 वर्षाची मुलगी आपल्या घरातली असं समजा, उद्या हाच प्रसंग आपल्या घरात सुद्धा घडला जाऊ शकतो. म्हणून आपल्या सगळ्यांना एक राहायचंय.